आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, जसे की महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अगणित थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती या देशाकरिता दिली. स्वातंत्र्य वीरांना करूया शत शत प्रणाम. स्वातंत्र्य वीरांना करूया शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत देश बनला महान, भारत देश बनला महान. मित्रांनो, जेव्हापासून आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून आपला देश फार प्रगतिशील राष्ट्र बनला आहे. आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे. आपल्या भारत देशात शेतकरी सुखी तर देश सुखी हाच खरा खुरा मंत्र आहे. देशबांधवांनो, कोणत्याही देशाला मावशी, काकू, बहीण म्हटले जात नाही, परंतु आपल्या देशाला भारत माता म्हणतात. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक तुझ में जान है, जब तक तुझ में जान है. चला तर मग आपल्या देशाच्या नावाने घोषणा करूया. भारत माता की वंदे. तिरंगी झेंड्याचा, स्वातंत्र्य दिनाचा. धन्यवाद.